नवापूर कावड यात्रा उत्साहात संपन्न. नवापूर कावड यात्रा समितीतर्फे यावर्षीची कावड यात्रा भव्य आणि उत्साहमय वातावरणात पार पडली. यात्रेची सुरुवात नागेश्वर महादेव मंदिरात पूजन करून करण्यात आली. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ज्येष्ठ नेते भरतभाऊ गावित, माजी जिल्हा परिषद सभापती संगीता गावित, भाजपचे विधानसभा प्रमुख अजय वसावे, नगर परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे, माजी नगरसेवक अजय पाटील, महेंद्र दुसाने, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील, ओबीसी जिल्हा उपाध्यक्ष हेमंत जाधव, अजय गावित, सीए नरेंद्र अग्रवाल, घनश्याम परमार, दर्शन दीपक पाटील, विक्की चौधरी, सांग सागर टिभे, संदीप चौधरी, शंकर दर्जी, रामकृष्ण पाटील, मनोज अग्रवाल, अजय अग्रवाल, हरीश पाटील, हिमांशू पाटील, अमोल पाटील, नीतू शर्मा, रुपाली काथावाला, स्वाती महाजन, मोनिकाबेन अग्रवाल, दिव्यांगी काथावाला, निलिमा थेटे, सरला अग्रवाल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यात्रेच्या निमित्ताने नवापूर शहर कावड यात्रा समितीतर्फे एकवीस हजार रुद्राक्षांचे भाविकांना वाटप आमदार शिरीषकुमार नाईक, भरतभाऊ गावित आणि माजी जिल्हा परिषद सभापती संगीता गावित यांच्या हस्ते करण्यात आले. जय भोलेच्या गजरात यात्रा सरदार चौक, लाईट बाजार, शीतल सोसायटी, करंजी ओवारा मार्गे गोमुख येथे रवाना झाली. गोमुख हे मंदिर गुजरात महाराष्ट्र सीमेवर असून अर्धा भाग महाराष्ट्रात व उर्वरित भाग गुजरात राज्यात आहे. येथे प्राचीन शिवमंदिर असून श्रावण महिन्यात दोन्ही राज्यातून भाविकांची मोठी गर्दी होते. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी नवापूर तालुका प्रतिनिधी सैला गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.